कविता सादर करत आहे. सुगी. देवाचं देणं हे देवाचं देणं, सोन्याच्या ताटाला मोत्यांचं दान. पिकला शाळू परोपरी, चढली कणस माथ्यावरी, पाखरं आली भिरी भिरी, गोफण फिरवू माच्यावरी. चला मर्दानो चला बायांनो, म्हणा गाणं तुम्ही म्हणा गाणं. देवाचं देणं हे देवाचं देणं, सोन्याच्या ताटाला मोत्यांचं दान. सपसप फिरवू विळे विळे, आडवे पाडू उभे मळे, घामाचा पाझर खाली गळे, सुकतील पेंढ्या उन्हामुळे. काम खुशीचं एकमेकांचं, नगनान आम्हा नगनान. देवाचं देणं हे देवाचं देणं, सोन्याच्या ताटाला मोत्यांचं दान. मोडण झाली करून करून, घाणा खळ्याचा गेला भरून, पात जुपारे बैल धरून, फुटती कणस फिरून फिरून. खळदाण्याचं तळ मोत्यांचं, लुटुवान आम्ही लुटुवान. देवाचं देणं हे देवाचं देणं, सोन्याच्या ताटाला मोत्यांचं दान. देवाचं देणं हे देवाचं देणं, सोन्याच्या ताटाला मोत्यांचं दान.